तर आम्ही आता निघालोय फिरायला. माझ्यावर छोटी पण आहे. आहे का रे बघ, तू पण इकडं इकडे पुढे येताना बसले. आता निघालोय मार्लेश्वरला, बरोबर ना? आता मार्लेश्वरला निघालोय. हे बघा, आमच्यावर राघव पण आहे. असं आम्ही सगळे फिरून येणार आहोत. तेच ना, कसं माझ्याकडे बघते काय करतोय हा दादा काका बघते माझ्याकडे. जय शिवराय मित्रांनो, मी Rohit Bare आपला आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. आज मी आलेलो आहे मार्लेश्वरला दर्शनासाठी. माझ्याबरोबर आहेत आमचे मित्र, त्यांची फॅमिली आहे. तर आता प्रवास बघूया कसा घडतोय आपला. पण फायनली आता मार्लेश्वरच्या पायथ्याशी आलेलो आहोत आणि तिथून आता वरती चढणार आहोत. तर आपण जर Rohit Bare या यूट्यूब चॅनलचे नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर सुरू करूया व्हिडिओला. काय करणार,
पहिले जेवण करायचं आहे मग. अर्पिता, थोडं थोडं खाऊन घेऊ बसून मस्तपैकी. गाडीतच बसून खाऊन घेऊ, आहे की नाही? मग चढायला सुरुवात करू. हळूहळू हळूहळू चढू, मग काही घाई.
हे आमचे मित्र फॅमिली सगळी आणि त्यांची छोटी दोन मुलं आणि आई असं मी आलेलो आहोत.
मी असं की छान असं सोलकढी प्यायलो आहोत आणि आता आम्ही दर्शनासाठी पुढे जाणार आहोत. इकडे इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ, रडते माझ्याकडे बघ येऊ येऊन. हे बघा, सुंदरसं या ठिकाणी सोलकढी मिळते. मला जरा दुकानचं नाव सांगा ना.
हॉटेल जगदंबा धाबा.
आपल्याकडे काय काय मिळतं?
आपल्या जेवणामध्ये झुणका भाकर भेटते.
हां, जेवणामध्ये. हां
हां, आपले घावणे भेटतात कोकणी आपले पद्धती.
हां, बरोबर.
हां, भजी, कांदा भजी, पोहे, उपीट नाश्त्यामध्ये.
हां,
जेवणामध्ये काय तुम्हाला घरगुती जेवण.
बरोबर.
हां, पंजाबी पाहिजे पंजाबी मिळते.
हां, ओके.
आणि नॉनव्हेजचं पाहिजे असेल तर आपलं बंगला आहे, बंगल्यावर सगळं मिळतं.
हां, तिकडे मिळतं.
हां हां
पण इथे आपल्या ह्या शॉप दु दुकानामध्ये सगळं व्हेजमध्ये मिळतं.
हां, व्हेज, प्युअर व्हेज इथे. आणि बंगल्यावर राहण्याची सोय पण आहे आणि नॉनव्हेज पण आहे.
ओके, मला जरा मला जरा ॲड्रेस सांगाल?
हां, मुक मुक्काम पोस्ट आंगवली, तालुका संगमेश्वर आहे, जिल्हा रत्नागिरी आणि हे मार्लेश्वर देऊळ.
हां हं, हां, ओके. देवस्थानाच्या जवळच आपलं.
हां, जवळच आहे, जवळ.
Okay, thank you. हां हां हां, बरोबर.
हे सगळं आलं ना युट्यूबचं, कोण कोण विचारतं ना.
काय आहे?
आहू आहू आहू. अर्पिता, बांधलं बरोबर आहे.
फायनली आम्ही आता पायऱ्या चढायला घेतलेल्या आहेत आणि होऊ शकता कसं चढण्याची व्यवस्था तरी ओके इथे, काही त्रास होत तर नाही आहे. पण आता बघूया पुढे पुढचा प्रवास कसा असणार आहे तो आपला.
देवासाठी घ्यायची छान आहे. शंभर झाले का? पायाने पण आहे.
औ.
हवा खाऊन घेते तू.
हे बघा टोपीसाठी किती हौसलेले आहेत. घ्या हो घ्या टोपी घ्या.
मग घेऊन आलं. कितीला आहे तेवढी?
पेट्रोल दोन हजार खर्च झालं, त्याच्यापेक्षा शंभर तरी परवडलं.
मग
ते काय समजत अरे गोष्टी कसं आहे,
माकड घेईल का हो चपला?
चपला कोण घेते यार, पेट्रोल कोणाला पाहिजे तुमचे?
माकड आहे बाबू.
ग्रंथालय तर नाही.
चेन लावून घेऊ का त्याची?
आता जाऊते
ते बघ वरती आहे तिकडे.
पायऱ्या छान बनवल्या आहे.
ते बघ, ते बघ झाडावर मंकी आहे, दिसला? तो तो
बसा बसा बसा, दोन मिनिटं बसा, विश्रांती घ्या, दोन मिनिटं बसा, बसा, थंडगार सरबत घ्या का, बसा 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 बसा,
अर्ध्या केलं अर्ध्या केल्यावर सरबत पितो.
हा तरी आम्ही रोज योगा करतो माहिती आहे का तुम्हाला? तरी आम्ही रोज योगा करतो, त्यामुळे चालायला काही वाटणार नाही एवढं.
कसं आहे, टीमलाही पोहोचवावं लागेल, आपण एकटं पोहोचून तर फायदा.
हो तेच ना. बघा ही माणसं किती, तीनशे पायऱ्या ना? हो किती पायऱ्या झाल्या? दोनशे झाल्या, अडीचशे पायऱ्या चढून झाल्या. आता आता थोडी विश्रांती घेत आहेत, पण पाहू शकता टीम रॉयल Konkan अशा प्रकारे थांबलेले आहेत आराम करायला.
इकडे पाहू, तिकडे पाहू, तिकडे पाहू. कुठे कुठे बघा.
तेच म्हणाले.
फायनली आम्ही आता मंदिराच्या जवळ आलेलो आहोत. तर माझ्या मागे पाहू शकता मंदिर. आणि आता काहीच वेळात आपण दर्शन घेणार आहोत. आधी आपण जरा हातपाय किंवा थोडा तोंडावरती पाणी मारून घेऊया.
तू माहिती आहे की जास्त दूर दूर नको पाहू, जवळ.
ओके, नाही तर वरती नाही जात आहे. फायनली देवाचं दर्शन झालेलं आहे आणि आम्ही आता मस्त थोडा विश्रांती करणार आहोत आणि काही वेळात इकडून निघणार आहोत. खरंच खूप अशी छान वाटतं जरा इथं मंदिराच्या ठिकाणी आल्यावरती, की मन असं प्रसन्न होऊन जातं पूर्ण. खूप छान वाटतं जरा दर्शन दर्शनाला आल्यावरती.
कारण की तिथे जायला थोडंसं उशीर झाला.
मग अशा प्रकारे इथे मस्त त्याला खायला टाकत आहेत. आणि सुंदर असं संपूर्ण असा हा डोंगर आहे, ज्या आतमध्ये मार्लेश्वर देवाचं स्थान आहे. सुंदर असं आतमध्ये खूप मोठी गुहा आहे आणि ते अशा प्रकारे सगळं सुंदर असं आहे. मी आता दर्शन घेऊन आपल्याकडे धबधबा आहे ते जातो आहे, धबधब्याकडे जात आहोत. पण माझ्यापासून मागे पाहू शकता सुंदर असा वॉटरफॉल आहे. फक्त तिथं जायला थोडं अवघड आहे, कारण माझ्याबरोबर जोडीला मित्र वगैरे फॅमिली असल्यामुळे तुम्ही जाऊ शकत नाही. पण पाठी सुंदर वॉटरफॉल आहे, ते पाहू शकता मागे. नुसतं पाणी एवढं सुंदर थंड आहे ना, ते माझे पाय पूर्ण गारटले. छान इथं माहोल आहे. जर आलात तर मार्लेश्वर तर नक्की या ठिकाणी भेट द्या. अशा प्रकारे पहाडी पहाडीतून चढत आलेला आहे आमचा राघव आलेला आहे.
माझ्या वाघ चढलेला आहे.
आणि त्याला ढकलून द्या खालती, ढकलून द्या खालती, ढकलून द्या खालती. हा ये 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 हा ये हा ये. <laughs>
ये.
जय माहिष्मती. फायनली मी आता वॉटरफॉल म्हणजे आपला धबधब्याच्या इथे आलेलो आहे मार्लेश्वरला आणि खूप सुंदर असा नजारा आहे. शांतता आणि थंड असं मस्त वातावरण सुरू झालेलं आहे इथे. एक छान वाटतं आयुष्यात कधीतरी अशा ट्रेक करा किंवा अशा देवदर्शन घ्या, जेणेकरून सुंदर असा नजारा आहे. हो सर, इकडे बघा, सुंदर असा नजारा आहे.
बाबू इकडे बघ, चाचू बघ.
आणि आम्ही आता मस्त वरती वॉटरफॉल इथे मागे आहे आणि आम्ही इथे बसतोय मस्तपैकी पाण्यात पाण्यामध्ये पाय टाकून असं छान असा नजारा आहे बघा.
चला आंघोळ करतो बारीक
इच्छा होते काय आणले, आंघोळ होते इच्छा, पण का आता काय नाही इलाज आहे, कपडे नाही आणले.
कपडे आणले बघा.
हे बघा राघवची कशी गंमत जमत चालू आहे बघा, असं दगडे मारतो पाण्यात.
आणि इथे बारेशेठ यांचं गंगा स्नान झालेलं आहे. महादेवाच्या चरणी येऊन त्यांनी सगळे आपले पाप नष्ट केलेले आहे, पुण्य आत्मा झालेले आहे. इथून दोन महिन्यानंतर त्यांचं शुभकार्य आहे.
पाप सगळे धुवून घेतलेले आहे असं मस्त.
भगवान शंकराच्या चरणी ही प्रार्थना आहे की त्यांना सुखाचा संसार मिळो आणि या झऱ्यासारख्या त्यांच्या संसारात सुखाचा असा झरा येवो.
सगळं निर्विघ्नपणे पार पडो.
आणि इथे आमचे चिरंजीव हा तलाव भरण्याचा प्रयत्न करताना पण त्यांचा प्रयत्न विफल जाताना. <laughs> या बारेशेठ आपला सांभाळा.
अशा प्रकारे आम्ही आता
चला हर महादेव.
परतीच्या प्रवासाला निघालेलो आहोत आणि राघव हा इथेच राहणार आहे आणि आम्ही आता दोघं जण निघालेलो आहोत. तर बाय बाय, नंतर ये.
चला तू राहते इथे.
राहतोय? अरे दगड भर राहतोस काय? ए दगड भर राहतोस काय ते? ए तू राहतोस काय ते?
दगडा.
वापस नाही यायचं. चोपला पाहिजे चालेल. आपण एक काम करूया.
फायनली आम्ही आता सगळं दर्शन, परत वॉटरफॉल असं सगळं करून आम्ही आता फायनली आम्ही आता दर्शन वगैरे घेऊन आम्ही आता निघालेलो आहोत. प्लस खूप छान असं इथला अनुभव होता. आम्ही आता दर्शन घेतलेलं आहे, परत धबधब्यावरती गेलो, तिथून व्यवस्थित व्ह्यूज बघितला पाहिजे, सगळ्या गोष्टी केल्या. आणि आम्ही आता फायनली आम्ही आता निघालो आहोत, ध परतीचा प्रवास सुरू करणार आहोत.
इकडे बसायला आहे का जागा? हा, मी इथं बसतो. येते.
बघा, ते फायनली शॉपिंग सुरू झालेली आहे. <laughs> बघा, शॉपिंग सुरू झालेली आहे, काढलं लगेच. फायनली आम्ही आता मस्तपैकी कॉफी वगैरे घेतली आहे. जगदंब धाबा एक सुंदर असं जेवणाचं किंवा उत्तम ठिकाण आहे. त्यांच्याकडे राहण्याची सोय केली जाते, पण जर कस्टमर व्यवस्थित असतील तर ते ते राहण्याची सुव्यवस्था करतात. सुंदर असं त्यांच्याकडे जेवण वगैरे मिळतं. तर मार्लेश्वरला आलात तर आवर्जून नक्की आपल्या धाब्याला नक्की भेट द्या. आणि आपण आता पुढचा प्रवास सुरू करणार आहोत. चला तर पुढचा प्रवासाला सुरुवात करूया.